नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्वापद या कथेचा भाग दुसरा आणि लेखक आहेत सिद्धेश खांडेकर. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि जर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. मागच्या भागात आपण पाहिलं की राजेश बाहेरून शांत दिसत असला तरी त्याच्या मनात प्रश्नांचं वादळ थैमान घालत होतं. सारं काही उद्ध्वस्त करत होतं. स्मशानातून वाड्याकडे येत असताना त्याच्यासोबत भलताच विचित्र प्रकार घडला होता. तो पुन्हा त्या प्रसंगातल्या कोड्यात गुंतत गेला. त्या मांजरीला कोणी मारलं असेल? पाऊस कधी थांबेल? नानांच्या अर्धवट जळालेल्या प्रेताचं काय? पावसामुळे ते अजूनही तसंच पडलं असेल? नानांची कवटी कधी फुटणार? त्यांना मोक्ष कधी मिळणार? पण एखादी इच्छा बाकी असेल तर मोक्ष मिळत नाही असं म्हणतात. ते खरं आहे का? आणि खरं असेल तर नानांची कोणती इच्छा बाकी होती का? बहुतेक नसावीच. राजेश पुन्हा भूतकाळात गेला. माझी खूप इच्छा आहे रे, निदान मरण्याआधी एकदा तरी मला मांस खायचंय. शेवटचे दिवस मोजताना नानांनी व्यक्त केलेली ही इच्छा राजेशला आठवली. त्याला तरतरून घाम फुटला. तो पलंगावर उठून बसला. त्याला अस्वस्थ वाटू लागलं. श्वासांमधलं अंतर कमी होत गेलं. नाक कमी पडत होतं म्हणून तोंडाने हवा आत बाहेर करू लागला. वाड्यात आपण एकटेच आहोत ही जाणीव त्याचं मन पोखरू लागली. वाड्यातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वस्तू त्याला जिवंत भासू लागली. मृत्यूच्या काळाशार डोहात अडकून राहिल्यासारखं त्याला वाटू लागलं. त्या डोहातील प्रत्येक गोष्ट त्याला जिवंत गिळू पाहत होती. त्याच्या मरणावर टपली होती. त्याच्या मांसाचे लचके त्यांना तोडायचे होते. कदाचित त्यांनाही मांसाची भूक लागली होती. भास आणि फक्त भास. पण भासाला सत्यात उतरायला कितीसा वेळ लागतो? कपाळावरचा घाम राजेशने तळहाताने पुसला. एक मोठा श्वास घेतला आणि सारं काही विसरून जाण्याचा प्रयत्न करून डोक्यावर पांघरून घेत खाटेवर पडून राहिला. मध्यरात्र होत आली तरी राजेशला झोप लागत नव्हती. या कुशीवरून त्या कुशीवर सारखा वळवळत होता. कोपऱ्यातला दिवा लुकलुकू लागला आणि खर खर आवाज करत बंद पडला. राजेशने डोक्यावरून पांघरून काढलं आणि उठून बसला. डोळे मोठे करून आजूबाजूला बघू लागला. संपूर्ण वाड्याची वीज गेली होती. भुरकट दिसणाऱ्या घराच्या भिंती, घरातल्या वास्तूसुद्धा त्यात अंधारात नाहीशा झाल्या होत्या. थोडासा पाऊस काय पडला, वीज कापली लगेच. कारणं पाहिजेत फक्त साल्यांना. तोंडातल्या तोंडात शिव्या घालत राजेश पुन्हा पलंगावर आडवा झाला. रात्रीचे 3 वाजून गेले होते. घड्याळाच्या काट्यांचा कटकट आवाज येत होता. हळूहळू राजेशला झोप येत होती. शांत वाटत होतं. त्याचा डोळा लागणार तितक्यात खालच्या माजघरात काहीतरी धडपडलं. काहीतरी पडल्याचा आवाज आला. राजेशच्या डोळ्यांवर चढलेली झोपेची गुंगी एका क्षणात उतरली. तो ताडकन उठून बसला. पुन्हा काळीज जोरात धडधडू लागलं. माधवीसोबत भांडून तावातावाने वाड्यात शिरताना वाड्याचं दार लावायला विसरला होता तो, हे त्याच्या ध्यानात आलं. एवढ्या रात्री कोण आलं असेल आणि का, त्याला काहीच कळत नव्हतं. सारं काही अंदाज बांधण्याच्या पलीकडे जाऊन पोचलं होतं. एकटक लावून तो पायऱ्यांकडे बघत होता. कोणत्याही क्षणी काहीही वर येऊ शकणार होतं. घसा कोरडा पडू लागला. कपाळावरच्या रक्ताच्या शिरा फुलू लागल्या. त्यातून धावणारं रक्त त्याला जाणवू लागलं.
स्वतःला दिलासा देण्यासाठी तो जोरात ओरडला, माधवी, तू आहेस ना खाली? मी तुला उद्या सकाळी यायला सांगितलं होतं ना, आता का आलीस? खालच्या माजघरातून कसलंच उत्तर आलं नाही. फक्त शांतता. राजेशला जरा बरं वाटलं, कारण याआधी अनेकदा रात्री बेरात्री मांजरी घरात शिरायच्या, काही ना काहीतरी पाडत राहायच्या, धुमाकूळ करायच्या. हा त्याचाच आवाज असेल असे राजेशला वाटलं. त्याची भीती थोडी कमी झाली. पुन्हा शांतता. पण वाड्याच्या दारात उघडत आहे याची त्याला चिंता वाटू लागली. पुन्हा कसला तरी आवाज येऊ लागला. धप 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 चालण्याचा आवाज. माजघरात कोणीतरी चालत होतं. फरशांवर जोरजोरात पाय आदळत होतं. हळूहळू जागा बदलत होतं. माजघरातून स्वयंपाकघरात, स्वयंपाकघरातून अडगळीच्या खोलीजवळ. पावलांच्या आवाजावरून खालच्या माजघरात जनावर नसून कोणीतरी व्यक्ती चालत आहे राजेशला कळून चुकलं. राजेशच्या काळजाचं पाणी पाणी झालं. श्वास अडकून पडला. कोण आहे विचारायला घशातून शब्द फुटत नव्हता. आपला आवाज ऐकताच ती व्यक्ती पायऱ्यांवरून धबधब चढून वर आली तर? कोणी गुंड वगैरे असेल तर? त्याने आपला खून? शक्यता नाकारता येत नव्हती. आता जे काही पायऱ्यांवरून येईल त्याला हतबल होऊन सामोरे जाण्याशिवाय काहीच पर्याय उरला नव्हता. मग ते काहीही असो, अगदी काहीही. चालणाऱ्या पावलांचा आवाज आता अडगळीच्या खोलीजवळून येऊ लागला. त्या अनामिक व्यक्तीने अडगळीच्या खोलीची कडी उघडली. कडीचा कर कर आवाज राजेशच्या कानावर पडला. नंतर दार लोटण्याचा आवाज. अनामिक व्यक्ती अडगळीच्या खोलीत शिरली, थोडी फिरली, पुन्हा बाहेर आली. नंतर स्वयंपाकघरात शिरली, पुन्हा माजघरात आली. कोणाला तरी शोधत असल्यासारखी इथे तिथे हिंडत होती. त्या व्यक्तीची पावलं आता पायऱ्यांजवळ वळली. पावलांचा आवाज वाढत गेला. राजेशची भीतीसुद्धा वाढत गेली. व्यक्ती पायऱ्यांच्या तळाशी पोचली आणि धप आवाज करत पहिल्या पायरीवर चढली. मृत्यू आता काहीच अंतरावर असल्यासारखा राजेशला भासला. अंग थरथर कापू लागलं. थरथरत्या अंगाने तो उठला आणि खाटेखाली जाऊन लपला. अनामिक व्यक्ती पायऱ्या चढतच होती. दुसरी, तिसरी, मग चौथी. राजेशच्या खोलीजवळ येत होती. राजेशच्या जवळ येत होती. का येत होती? कशासाठी येत होती ती व्यक्ती? कोण असेल? याची उत्तरं राजेशला सुद्धा माहीत नव्हती. व्यक्ती अगदी शेवटच्या पायरीपर्यंत पोहोचली आणि पावलांचा आवाज एकाएकी थांबला. पुन्हा शांतता पसरली. भयान शांतता. खाटेखाली झोपूनच राजेश पायऱ्यांकडे पापणी न हलवता पाहत होता. पण अंधाराशिवाय काही दिसत नव्हतं. थोडा वेळ उलटून गेला, पण पायऱ्यांवरून कोणीच वर आलं नाही. पलंगाखालीच एक जुनं लायटर राजेशच्या हाताला लागलं. त्याने ते उचललं आणि पेटवून पाहिलं. लायटर चालू होतं. आता त्याला जळवण्यासाठी काहीतरी पाहिजे होतं. लायटर पेटवून खाटेखाली काही सापडतंय का तो ते बघू लागला. एक जुनं वर्तमानपत्र त्याला सापडलं. आवाज न करता ते वर्तमानपत्र त्याने पूर्ण उघडलं. गोल गोल फिरवून त्या कागदाला काठीसारखा लांब आकार दिला. घाईघाईत लायटर पेटवलं आणि कागदाच्या एका टोकाला आग लावली. कागदाने लगेच पेट घेतला. खोलीमध्ये लालबुंद उजेड पसरला. राजेशची पहिली नजर पायऱ्यांजवळ पडली. तिथे कोणीच नव्हतं. हातातला कागद थोडाच वेळ जळणार होता, म्हणून मनाला धीर देत तो पलंगाखालून बाहेर आला. उभा राहिला. थरथर कापणाऱ्या पावलांनी तो पायऱ्यांजवळ जात होता.
चेहऱ्यावरचा घाम हनुवटीवर एकटवून थेंबा थेंबाने खाली गळत होता. घसा कोरडा पडला होता. तहान लागली होती. तोंडातल्या थुंकीला पाणी समजून तो पिऊ लागला, पण तहान काही भागत नव्हती. मनातून भीती उतरत नव्हती. शांततेसारखी क्षणाक्षणाला वाढतच जात होती. तो पायऱ्यांजवळ पोहोचला. हातातला कागद पुढे केला. खालच्या पायरीपर्यंत डोकावून पाहिलं. त्याला कोणीच दिसलं नाही, पण त्याला पायऱ्या थोड्याशा वेगळ्या जाणवल्या. पायऱ्यांवर ओल्या पायांचे ठसे उमटले होते. उजव्या पायाचे ठसे लालसर होते, रक्तात माखल्यासारखे. वाड्यात शिरलेली अनामिक व्यक्ती कोणी साधी नाही याची त्याला खात्री पटली. ती व्यक्ती अजूनही वाड्यात आहे का, की गेली? गेली असेल तर पुन्हा येईल का? आली तर काय करेल? कशासाठी येईल? तिला काय हवं होतं? पुन्हा अनेक प्रश्न. प्रश्नांच्या चक्रीवादळात तो खेचला जात होता. स्वतःला सावरत सावरत तो भानावर आला. डोळ्यांना काहीच दिसत नव्हतं, पण कानांना काहीतरी जाणवत होतं. अस्तित्व. दोन व्यक्तींचं अस्तित्व. एक अस्तित्व स्वतःचं आणि दुसरं. त्याचे डोळे त्याला वेगळंच काहीतरी सांगत होते आणि कान काहीतरी वेगळंच. कोणावर विश्वास ठेवावा? हातातला जळता कागद हळूहळू संपत आला. त्याला पुन्हा त्या अपरिचित अस्तित्वाची जाणीव झाली. जीव कानात एकटवून तो ऐकू लागला. राजेशच्या खोलीतून दोन व्यक्तींच्या श्वासांचा आवाज येत होता. एक आवाज त्याच्या स्वतःच्या नाकपुड्यातून येत होता, पण मग दुसरा म्हणजे राजेशच्या खोलीत नजर चुकवून नक्कीच कोणीतरी शिरले होते. अंधारात दडून बसलं होतं. संधी मिळताच राजेशवर झडप घालणार होतं. श्वासांचा आवाज मोठा होत गेला. अनामिक व्यक्ती हळूहळू राजेशच्या जवळ येत होती. आवाज आता दोन हाताच्या अंतरावरून येत होता. पाऊस पडत होता तरी त्या श्वासांचा आवाज स्पष्टपणे कानापर्यंत पोहोचत होता. आवाज कधी उजवीकडून, कधी डावीकडून, कधी समोरून तर कधी मागून. जंगलातल्या अर्धमेल्या झालेल्या हरणाचे चार सिंहांनी चार बाजूने लचके तोडावे अशी त्याची गत झाली होती. त्या हरणाला आता पळायला पळवाटही शिल्लक नव्हती. पायऱ्यांवरून खाली पळाल्यावर माजघरात आणखीन सिंह धारदार पंजांनी वार करायला कोपरा धरून बसले असतील तर? या भीतीने तो खालीसुद्धा गेला नाही. जागच्या जागीच थांबून राहिला. स्वतःच्या खोलीत कोण लपून बसलंय हे शोधून काढण्याचीही त्याच्यात हिंमत उरली नव्हती. भीतीने त्याचे पाय धरून ठेवले होते. एक पाऊलसुद्धा पुढे सरकत नव्हतं. पेटलेल्या कागदाचा उजेड खोलीच्या कोपऱ्यापर्यंत पोचत नव्हता, म्हणून कोपरे अजूनही रहस्यमयीच होते. खोलीतला लालबुंद प्रकाश थोडा थोडा कमी होऊ लागला. त्याची नजर हातातल्या कागदावर पडली. कागद अर्धा जळाला होता. हातातला जळता कागद पुढच्या काही क्षणात पूर्णपणे जळून राख होणार होता. खोलीत पुन्हा आधीसारखा काळागडद काजळीसारखा अंधार पसरणार होता. तीच संधी साधून कोपऱ्यात दडून बसलेला गुंड, सैतान, खुनी, भक्षक जो कोणी असेल तो पुन्हा बाहेर आला तर? कदाचित हातातला कागद कधी संपतोय आणि कधी एकदाचा अंधार होतोय याचीच तो वाट पाहत असेल.
श्वासांचा आवाज अजूनही वेगवेगळ्या दिशेने येतच होता. भविष्यात जन्माला येणाऱ्या अंधाराची राजेशला भीती वाटू लागली. हातातल्या कागदाची राख होण्याआधी त्याला जळवण्यासाठी आणखीन काहीतरी हवं होतं. राजेश पलंगाकडे पाठ करून उभा होता. एखादा कागद किंवा कपडा शोधण्यासाठी तो पुन्हा पलंगाकडे वळला आणि पलंगावर नजर पडताच राजेश दचकून दोन पावलं मागे सरकला. डाव्या हाताने डोळे चोळून त्याने पुन्हा एकदा पलंगाकडे पाहिले. पलंगावर नाना पांघरूण घेऊन झोपलेले त्याला दिसले. राजेशचं डोकं सुन्न पडू लागलं. जणू मेंदूपर्यंत रक्तच पोचत नव्हतं. अंगावर शहारा येऊन हातपाय लटपटू लागले. झोपलेल्या नानांनी डोळे उघडले. हिरवट बुबुळ आगीच्या प्रकाशात चमकू लागली. मान हळूहळू राजेशकडे वळली. नानांचा चेहरा त्याला पूर्वीपेक्षा वेगळाच दिसत होता. नानांची उजव्या हाताने स्वतःच्या अंगावरचं पांघरूण काढलं. खोलीत कुबट वास पसरला. नानांचं शरीर अर्ध्यापेक्षा जास्त जळालं होतं. वरची कातडी आगीमध्ये विरघळून मांसातून रक्त वाहत होतं. गुडघ्याच्या वाट्या बाहेर आल्या होत्या. छातीकडचा मांस जळून छातीच्या रिपा स्पष्ट दिसत होत्या. हाताच्या हिरव्या नसा फाटून बाहेर विखरून पडल्या होत्या. अधूनमधून फुगत होत्या. अजूनही जिवंत असल्याची जाणीव करून देत होत्या. आगीमुळे पूर्ण शरीरावर जखमा झालेल्या. त्यातून रक्त ओघळत होतं. त्या रक्तात काळी राख मिसळून गेली होती. एक इंचसुद्धा जागा आगीने सोडली नव्हती. राजेशने नानांच्या प्रेताला अग्नी दिली तेव्हा उपाशी लांडग्यासारखी आग त्यांच्या प्रेतावर सर्व बाजूंनी तुटून पडली होती. त्याचाच हा परिणाम होता. प्रेत? प्रेत तर मेलेल्या माणसाच्या शरीराला म्हणतात ना? इथे अर्धवट जळालं शरीर घेऊन नाना स्मशानातून पुन्हा जिवंत होऊन पलंगावर पडले होते. मधाच्या पोळ्याभोवती मधमाशा भिनभिनाव्या तशा राजेशच्या भोवती प्रश्न घोंगावत होते. मेंदूला डंख मारत होते. पण त्यातल्या एकाही प्रश्नाचं उत्तर राजेशकडे नव्हतं. तो फक्त सुन्न होऊन नानांच्या डोळ्यात बघत होता, वशीकरण केल्यासारखा. एरवी हलताही न येणारे नाना आता राजेशवरच नजर ठेवत पलंगावरून उठून बसले. उठताना आजूबाजूला रक्ताचे थेंब सांडले. मांसाचे लहान लहान गोळे पडले. पाय जमिनीवर टेकवून कमरेतून ते सरळ झाले आणि आधाराशिवाय उभे राहिले. राजेशकडे रोखून बघणारी नजर अजूनच क्रूर आणि हिंस्र बनत होती. जळणाऱ्या कागदाच्या लालबुंद प्रकाशात नानांचा चेहरा एखाद्या मांस खाणाऱ्या श्वापदासारखा त्याला भासला. त्या मांसभक्षक श्वापदाने त्याचा उजवा पाय उचलला आणि राजेशच्या दिशेने टाकला. त्या पाठोपाठ डावा पायही पुढे आला. एखाद्या खोल अंधाऱ्या कोरड्या विहिरीत राजेशला अडकून राहिल्यासारखं वाटू लागलं. पण या विहिरीत तो एकटाच नव्हता, त्यासोबत एक श्वापदही होता. जसा जसा काळ सरत चालला होता तसा तसा तो श्वापद राजेशच्या जवळजवळ येत होता. एका क्षणाला दोघांमधलं अंतर शून्य होणार होतं. त्यापुढे काय होणार ते राजेशलाही ठाऊक नव्हतं. जसे जसे नाना राजेशच्या दिशेने चालत येत होते तसा तसा राजेश मागे सरकत होता. राजेशच्या पाठीला भिंत लागली. त्याला आणखीनच मागे सरकता येत नव्हते, तरी तो स्वतःला मागे ढकलतच होता.
भीतीने राजेशचं काळीज फाटल्यासारखं झालं. रक्त आणखीन उष्ण होऊन शरीरभर घाम फुटला. डोळे मोठे होऊन डोळ्यातल्या लाल निळ्या नसा रक्त साचून फुगू लागल्या. अर्धवट जळालेले नाना राजेशच्या आणखीन जवळ आले. चालता चालता त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. नानांचा चेहरा रडकुंडीला आला. चालताना हुंदके देत ते रडू लागले. हुंदक्यांचा आवाज खोलीमध्ये घुमू लागला. त्याच रडवेल्या स्वरात नाना म्हणाले, भूक लागली आहे ले राजेश, काही खायला आहे का? खूप भूक लागली आहे. बोलताना जळालेले ओठ एकमेकांना चिटकत होते. आवाज घोगरा वाटत होता, पण त्या आवाजामागच्या सर्व भावना राजेशपर्यंत पोहोचत होत्या. बोलता बोलता नाना राजेशपासून आता शून्य अंतरावर आले. नानांच्या कपाळावरची राजेशने तांब्या मारून केलेली जखम राजेशला स्पष्ट दिसू लागली. जखमेतून रक्त ओघळत हनुवटीपर्यंत पोहोचलं होतं. किंचाळण्यासाठी राजेशने तोंड उघडलं, पण घशातून फक्त हवा बाहेर आली. समोर उभ्या असलेल्या श्वापदाच्या भीतीने त्याचा आवाज चोरून नेला होता. राजेशच्या हातातला कागद आता हळूहळू विझू लागला. खोलीमध्ये काळेशार अंधाराचं राज्य पसरत गेलं. घराच्या भिंती त्या अंधारातच विरून गेल्या. समोर उभी असलेली नानांची आकृती हळूहळू अंधारात नाहीशी होत गेली. त्याच्या रडवेल्या चेहऱ्यावर क्रूर हास्य उमटून ते लांबतच गेलं. कागदाची पूर्णपणे राख झाली. कागद संपला. त्याच काळ्या राखेमध्ये हरवून गेल्यासारखा काळा अंधार खोलीत पसरला आणि राजेशची किंकाळी वाड्याच्या चार भिंतीतच दबली गेली. इकडे स्मशानातून राजेश वाड्यावर परतला. अंगणात थांबलेल्या माणसांना भेटला. माधवीवर चिडला. तावातावाने वाड्यात शिरला, पण दार बंद करायचा विसरला. माधवीला सुद्धा राजेशचा राग आला होता, पण तिने तो मुद्दाम व्यक्त केला नाही. उगीच हाताला लागलेल्या धनाचा लोटा निसटला तर? आणि राजेशला आलेल्या रागाची तिला चिंता नव्हतीच. जशी किरणं पडल्यावर धुके नाहीसे होतात, तसा राजेशचा राग एका स्पर्शाने तिला नाहीसा करता येत होता. रात्री राजेश जसा वाड्यात शिरला तसं तिने सुद्धा तिच्या घरची वाट पकडली. माधवीचं घर तसं काही जास्त लांब नव्हतं. शिवाय एवढ्या रात्री बाहेर थांबून पाऊस कमी होण्याची वाट पाहणं बरं नव्हतं. म्हणून डाव्या हाताने दोन्ही पायांचा पायजमा वर घेत झाडांच्या आडोशाने ती लगबग चालत होती. उद्या सकाळी ये वाड्यावर, आता मला आंघोळ करून फक्त झोपायचंय, असं राजेश तिला म्हणाला होता. ती पुढच्या दिवशी पहाटे पुन्हा वाड्यावर येणार होती. सकाळपर्यंत पाऊस ओसरला, आटोक्यात आला. आभाळ पांढऱ्या कापसांनी पिंजून निघालं होतं. गार वारा वाहत होता. झाडांची पानं सळसळत होती. त्यांच्या ओंजळीत रात्रीच्या पावसाचं अडकून राहिलेलं पाणी थेंबाथेंबाने खाली गळून मातीत मिसळत होतं. चिखलापासून वाचत एका दगडावरून दुसऱ्या दगडावर पाय ठेवत माधवी सकाळी वाड्याच्या दिशेने चालली होती. लांबसडक केसाची सागरवेणी कमरेपर्यंत झुलत होती. राजेशच्या आवडत्या निळ्या रंगाचा ड्रेस गोऱ्यापान अंगावर चढवला होता. ओल्या मातीचा सुगंध तिच्या मनाला आनंद पुरवत होता. पण थोडं अंतर चालताच त्या सुगंधाची जागा दुर्गंधाने घेतली. काहीतरी कुजल्यासारखा घाणेरडा वास तिला आला.
माधवीने नाकातोंडावर हात ठेवला आणि आजूबाजूला बघू लागली. रस्त्याच्या कडेला एक छोटंसं जनावर मरून पडलेलं तिला दिसलं. एखाद्या कापडाच्या चिंधीप्रमाणे त्या जनावराला कोणीतरी फाडून टाकलं होतं. नीट बघितल्यावर मेलेलं जनावर मांजर आहे हे तिला कळालं. मांजरीच्या शरीरावर वार होऊन भक्षकाने तिचा मांस आणि मेंदू खाल्ला होता. पोटातल्या धाग्यासारख्या आतड्या पोट फाडून बाहेर आल्या होत्या. सगळं बघून तिच्या पोटात मळमळू लागलं. ओकारी येण्याआधीच ती मांजरीकडे दुर्लक्ष करून वाड्याकडे निघाली. अंगणात पोहोचताच माधवी संपूर्ण वाडा डोळ्यांनी न्याहाळू लागली. तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला, कारण पुढच्या थोड्याच दिवसात राजेशसोबत लग्न करून ती या वाड्याची मालकीण होणार होती. राजेशला लुबाडणार होती. तिने दाराकडे पाहिलं तर दार उघडंच होतं. दारातून आत शिरून इथे तिथे ती पाहू लागली. माजघरातल्या सामानाची उलथापालथ झालेली. फरशीवर विचित्र लालसर ठसे होते. माजघरात काहीतरी घडलं आहे हे तिला कळून चुकलं. कदाचित तिचा राग राजेशने घरातल्या वस्तूंवर काढला असेल असं तिला वाटू लागलं. राजेश, कुठे आहेस तू? तिने दिलेल्या आवाजाला ओ नाही आला. स्वतःचा आवाज वाड्यात घुमून पुन्हा तिच्याच कानांवर पडला. वरच्या खोलीत आहेस का? पुन्हा शांतता. माधवी हळूहळू पावलं टाकत पायऱ्यांजवळ गेली आणि तळाशीच थांबली. रक्ताचा एक जाड पट्टा वरच्या पायरीपासून खालच्या पायरीपर्यंत खेचला गेला होता. वरच्या खोलीतून कोणीतरी काहीतरी पायऱ्यांवरून खेचत ओढत खाली आणलं होतं. पण त्यातलं कोणीतरी कोण होतं आणि काहीतरी काय असेल याचा अंदाज माधवीला लागत नव्हता. पण या दोघांमधला एक जण म्हणजे काहीतरी रक्तबंबाळ होता हे तिला कळलं. रक्त कोरडं पडून काळपट रंगाचं झालं होतं. रक्त पाहून माधवी भीतीने थरथरू लागली. लहान लहान गळ्यापर्यंत आलेले हुंदके घशातच दाबून ठेवण्याचा ती प्रयत्न करत होती. हे रक्त कोणाचं असेल हा प्रश्न तिला गळ्यात अडकलेल्या फासासारखा वाटू लागला. हा फास जर सोडवून घ्यायचा असेल तर रक्ताच्या मागावर जायलाच हवं असं तिला वाटलं. धीटपणा दाखवत माधवी रक्ताच्या डागांकडे नीट निरखून पाहू लागली. डागांचा थरथरत्या पावलांनी पाठलाग करू लागली. कोरड्या रक्ताचा काळा पट्टा तिला जिथे नेत होता तिथे ती गुलामासारखी जात होती. डाग जसे जसे हळूहळू पुसट होत गेले तसे माधवीच्या मनातील भीती आणखीनच गडद होत गेली. पाठलाग करता करता ती आता एका कोपऱ्यातल्या खोलीजवळ आली. रक्ताचे डाग दाराच्या खालच्या फटीतून खोलीच्या आत शिरले होते. तिने वर पाहिलं. ती नानांची अडगळीची खोली होती, ज्या खोलीत नानांना आजारपणात 7 दिवस उपाशी कोंडून ठेवण्यात आलं होतं. अचानक काळजात धडकी भरून स्वतःच्याच ठोक्यांचा आवाज तिच्या कानावर पडू लागला. भीतीने घशातले हुंदके आता ओठांपर्यंत आले होते. त्या हुंदक्याने पुन्हा गिळत ती खोलीच्या दाराकडे एक पाऊल जवळ गेली.
खोलीला बाहेरून कडी टाळं काहीच लावलं नव्हतं. कपाळावरचा घाम तिला जाणवला. तळहाताच्या उलट्या बाजूने घाम पुसला. तोंडातल्या थुंकीसोबत भीती गिळून तिने उजव्या हाताने अडगळीच्या खोलीचं दार ठोठावलं. दारावर हाताची पहिलीच थाप बसताच दार आतल्या बाजूला लोटलं गेलं. हलकाच कर्र आवाज होऊन छोटीशी फट तयार झाली. त्या फटीतून एका डोळ्याने तिला पाहिलं तर खोलीची अर्धी भिंतसुद्धा तिला नीट दिसत नव्हती. तिने दार आणखीन आत लोटलं. नानांचा पलंग दिसू लागला. पलंगावर चेहरा झाकेपर्यंत पांघरून घेऊन कोणीतरी झोपलं होतं. फरशीवरच्या रक्ताचे डाग पलंगापर्यंत जाऊन संपत होते. एका क्षणाला जोरात किंकाळ्या फोडत वाड्याबाहेर पळत सुटावं असं तिला वाटलं. पण ही राजेशची नवीन मस्करी असेल तर? घाबरून गेल्यावर आपलं हसू होईल, कारण याआधीसुद्धा अशा प्रकारच्या विचित्र मस्कऱ्या करून राजेशने माधवीला घाबरलं होतं. कदाचित हा सुद्धा त्यातलाच प्रकार असावा असं समजून तिने खोलीत पाऊल टाकलं. पावलांनी पलंगाच्या दिशेने ती चालत होती. माधवी पलंगाच्या शेजारी जाऊन उभी राहिली. तिच्या काळजापासून मेंदूपर्यंत फक्त भीतीचं रक्त वाहत होतं. तरी चेहऱ्यावर शून्य भाव आणत ती म्हणाली, राजेश, पुरे झाली ही मस्करी. यावेळी काहीही केलंस तरी मी घाबरणार नाही. आणि ही वेळ आहे का मस्करीची? आपल्या लग्नाबद्दल बोलायचं होतं ना? मी आली आहे, बोल आता. पांघरुणातून कसलीही हालचाल झाली नाही. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर कानावर पडलं नाही तिला. शांततेशिवाय काहीही ऐकू येत नव्हतं. हळूहळू मनातली भीती तिच्या चेहऱ्यावर उतरू लागली. मनात भलताच संशय येऊ लागला. तरीही स्वतःला धीर देत उजव्या हाताने पलंगावर झोपलेल्या माणसाचं पूर्ण पांघरून तिने ओढून काढलं. खोलीत कुजल्यासारखा कुबट उग्र वास पसरला. माधवीला स्वतःचे डोळे परक्याचे भासू लागले, कारण त्या पलंगावर जे काही दिसत होतं ते कल्पनेच्या पलीकडे होतं. पलंगावर राजेश मरून पडला होता. त्याच्या अंगावरची कातडी सोलली जाऊन आतलं लाल मांस बाहेर पडलं होतं. मांडीकडचा मांस दाताने कोचून कोचून कोणीतरी खाल्ला होता. आतली हाडं स्पष्ट दिसत होती. डोक्याच्या एका बाजूला भोक पडून मेंदू बाहेर आला होता आणि कुरतडल्यासारखा वाटत होता. पोटावर धारदार वार झाले होते. जाड धाग्यांसारख्या आतड्या बाहेर पडल्या होत्या. हाताच्या नसा फाटल्या होत्या. रक्त बाहेर पडून गोठलं होतं. त्यावर माशा भिणभिणत होत्या. डावा डोळा नाहीसा होऊन एक पोकळ विहीर तयार झाली होती. त्या विहिरीत रक्त साचलं होतं. राजेशला अशा अवस्थेत बघून माधवीला रस्त्यावरच्या मांजरीची आठवण झाली. ती सुद्धा अशाच स्थितीत मरून पडली होती. असेच वार आणि अशाच खुणा तिच्याही अंगावर होत्या. शरीरातला जीव गेल्यासारखं माधवीला वाटू लागलं. डोकं सुन्न पडून गरगरू लागलं. खोलीतल्या सर्व वस्तू तिच्याभोवती फिरू लागल्या. अगदी पलंगावर मेलेला राजेशही कधी उजवीकडे दिसत होता तर कधी डावीकडे. तोही भुरकटच. हळूहळू राजेशसकट सारं काही भुरकट दिसू लागलं. डोळे आपोआप बंद होऊ लागले. संपूर्ण वाडा तिच्याभोवती फिरल्यासारखा तिला भासला.
अडगळीच्या खोलीचं दार बंद होण्याचा धम्म आवाज तिच्या कानावर पडला. पण दार कुठे आहे हे सुद्धा तिला स्पष्ट दिसत नव्हतं. ते सुद्धा तिच्याभोवती गिरक्या घेत होतं. पण खोलीचं दार कोणी बंद केलं? अस्पष्ट दारामागे लपलेली एक व्यक्ती तिला दिसली. त्या व्यक्तीची आकृती भुरकट दिसत होती म्हणून ओळख पटत नव्हती. हळूहळू ती व्यक्ती जवळ येऊ लागली. आकृती स्पष्ट होऊ लागली. डोकं गरगरणं चालूच होतं. व्यक्ती खूपच जवळ आली. ओळख पटली तशी पायाखालची जमीन निसटल्यासारखी तिला झाली. दारामागे लपलेल्या त्या व्यक्तीची आकृती म्हणजे नाना होते. त्यांचं शरीर अर्धवट जळाल्यासारखं दिसत होतं. नाना परत जिवंत कसे झाले? हा प्रश्न मनात येण्याआधीच ती नानांची आकृती पुन्हा भुरकट झाली. डोकं आणखीन जड झालं. पूर्ण जीव नरड्यात एकटवून तिने जोरात किंकाळी फोडली. पण पुढच्या क्षणी समोर उभ्या असलेल्या श्वापदाने त्याच नरड्याचा घोट घेतला. पायऱ्यांवर दिसलेल्या रक्ताच्या डागांचा पाठलाग करता करता तिने मृत्यूचाही पाठलाग केला होता की कोणी घडवून आणला होता? कदाचित त्या मांसभक्षक श्वापदाची भूक अजूनही शांत झाली नव्हती. तो पुन्हा दाराआड लपून राहील, नव्या भक्ष्याची वाट पाहत, स्वतःची कवटी फुटेपर्यंत. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील. धन्यवाद.